हा कैलास बोराडे हा अनुवा भोकरदांचा तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याच्या जमिनीवरून काय होत काही असेल अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष अहिलाबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो त्या अहिलाबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधली त्या समाजाचा धनगर समाजाचा हा माणूस त्याला ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय आपण छायाचित्र मी पाहिला चित्रपट पार। माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होत पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाची धग त्याच्यामध्ये पलिते आणि त्या पडित्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले त्याचे मांस महाराल त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरम सळी जी आहे ती घुसवण्यात आली धनगराचा माणूस आहे आपण बोलायचं नाही कोण करणार याचा निषेध कुठे चाललो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो पहा सगळे फोटो पहा अध्यक्ष महोदय हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं मी मुख्यमंत्र्यांना कळवलं मला पोलिसांना दोष द्यायचा नाही मला सरकारला ना दोष द्यायचा नाही मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला हा फक्त त्या पोलिसांचा ना प्रश्न नाही सरकारचा नाही सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे अध्यक्ष महोदय सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे या महाराष्ट्रामध्ये एवढं त्रौर्य आहे कुठून आलाय त्याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहेत याचा कधी विचार करणार आहात की नाही आम्ही आरोप करणार आहोत उत्तर देणार बस निघून जाणार आमचं एवढंच काम आहे संपूर्ण महाराष्ट्राचा गोर गरीब प्रत्येक जण या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू पोलीस नंतर काय करतील कोर्ट नंतर काय करतील नंतर पण हे का होत हे आपण थांबवणार नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक का असतील काही विद्वान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एकमेकाला टीका करण्याचा विषय नाही हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा अर्थीनं आपण थांबवणार आहोत हे का निर्माण झालं कधीपासून निर्माण झालं कुठल्या भागामध्ये हे विषय वाढीला लागले अध्यक्ष महोदय आपण औरंगजेबाचा निषेध केला करायलाच पाहिजे का कर ज्या पद्धतीनं त्याने त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे संभाजी महाराजांचे डोळे फोडले अंगावर चटके दिले पण महा पणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला हा एकच माणूस असेल का कोळशे जमवणारे ते कोळशे पेटवणारे त्या माणसाला मारणारे त्याला पालतो पाडणारे त्याला परत चटके देणारे किती लोक असतील ते सगळे बघत बसले ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी विनंती आहे केवळ सरकार केवळ पोलीस केवळ एस पी त्यांना दोष देऊन नाही चालणार महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे ही त्याला पुन्हा एकदा ज्या विकास विकास तर करायलाच पाहिजे अमर्थ सैन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे पण तो माणूस आज जर जनावरांसारखा मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना वर्तमानपत्रातील काय असतील उत्तम विचार करणार परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कसं संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं का, काय आणि काय करणं आणि त्या देशमुख असेल तो सोट असेल हा बोराडे असेल आणखीन कोणी असेल तो सोमवत काय सूर्यवंश असेल हे प्रकार जे आहेत शोभत नाही मला सांगायचं आहे आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आजकाल टाइम्स न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा